तरुण, महिला, शैक्षणिक, व्यावसायिक, सांस्कृतिक अशा अनेक कमिट्या तयार करून सकल मराठा समाजासाठी विभागवार बैठका घेणार असल्याची माहिती ज्येष्ठ नगरसेवक भाऊसाहेब भोईर यांनी माझा आवाजशी बोलताना दिली. दत्तनगर थेरगाव येथील सकल मराठा समाजाच्या बैठकीत काय निर्णय झाला याबाबत भाऊसाहेब भोईर यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. आपण पाहू सविस्तरपणे.
जिल्ह्यामध्ये नुकतीच जी दुर्घटना घडली होती वैष्णवी हगवणेच्या माध्यमातून, त्यानिमित्तानं सर्व समाज भूमिपुत्र सगळे एकत्रित येऊन श्रद्धांजली अर्पण करत असताना आम्हाला काही गोष्टी लक्षात आल्या की वेळेचा अपयोग किंवा लग्नामध्ये वाढणारा खर्च किंबहुना शैक्षणिकदृष्ट्या, व्यावसायिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या हे सक्षम वैचारिकदृष्ट्या सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून मार्ग काढणं अत्यंत गरजेचं होतं. आणि त्यामध्ये कुणीतरी सक्रिय भाग घेणं किंबहुना त्या एकत्रितरित्या करून कसं संघटित करता येईल, कारण कोणतीही गोष्ट संघटित केल्याशिवाय ना अंतर्मुख त्या होत नाही. मग आम्ही नाना शिवले असतील, सगळे शेतकऱ्यांना असतील, सगळी बसलेली ही जी मंडळी आहेत, आत्ता मराठा सेवा संघाचं काम करतात ठवळे साहेब, प्रवीण तुपे आहेत आमचे, शितोळे, प्रशांत शितोळे पण होते, संजय. आम्ही सर्वांनी काय केलं की कुणी जरी आता काय होतं की सुरुवात करावी लागते, कोणत्याही गोष्टीची सुरुवात करावी लागते. आणि आम्हाला आमच्या उणीवा लक्षात आलेलं समजा. आणि खरंच कुटुंबामध्ये देखील की संस्कार हा जो आहे शब्द प्रयोग, तो संस्कार म्हणजे कोणते संस्कार, त्यावर देखील एक आख्यान झालं पाहिजे. आणि म्हणून आता आम्ही एक सगळेच विंग तयार करणार आहे, तरुणांची एक, महिलांची एक, कारण महिला एक अंतर्मुख झाल्याशिवाय कुटुंब अंतर्मुख होणार नाही. तर महिलांनी मुलांना काय शिकवावं, मोबाईलपासून कसं अलिप्त ठेवता येईल, शिक्षण गुणवत्ता वाढीसाठी पहिलीपासून प्रयोग करायला लागतो किंवा कष्ट घ्यावे लागतात, ते काय एका दिवसात परिवर्तन होत नाही. शिक्षणाची कास आपण धरून, परंतु स्पर्धेच्या युगामध्ये बुद्धिमत्तेला महत्त्व आहे. तिथं स्पर्धेमध्ये तिथं वशिला वगैरे चालत नाही, तर तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला काय परिश्रम घ्यावे लागतील, त्या दृष्टिकोनातून आम्ही एक आता अजेंडा तयार केलेला आहे. शिक्षणावर आमचे नाना शिवले बोलत आहेत, आता अतिरिक्त आयुक्त आहेत प्रवीण तुपे साहेब आहेत, किंवा व्यवसायावर आमच्यासारखे बोलू शकतात, कुटुंब व्यवस्थेवर सुद्धा आम्ही बोलू शकतो. म्हणून ह्या माझं चांगलं झालं आहे, मग आता इतरांचं काय करायचं आपल्याला, अशा भावनेतून जर प्रत्येकाने वागायला सुरुवात केली तर ते कसं काय होणार पुढे जाऊन. आता आर्थिकदृष्ट्या जरी माणूस संपन्नता असला तरी वैचारिकदृष्ट्या संपन्नता येणं महत्त्वाची आहे. गाडी बंगला आला म्हणजे विचार आला असं नसतं, पण तो समज आपला जो आहे की वैचारिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी किंवा संस्कारक्षम होण्यासाठी, संस्कार म्हणजे नेमकं काय ते सुद्धा सांगण्यासाठी, शेतीविषयी आपली जी आहे आवड ती कमी का होत चाललेली आहे, त्याच्यावर काय पर्याय करता येईल, ती शेती तज्ज्ञ असतील, व्यावसायिक तज्ज्ञ असतील, असे अनेक लोकांचं आम्ही विंग्स तयार करणार.
आपण
मागच्या मिटिंगमध्ये काही नियमावली तयार केली होती आपण, की तर त्याची अंमलबजावणी किती प्रमाणात काय जाणवली का अशी?
नियमावली केली ना ती नाही. आता हे बघा, कोणती सुरुवात होत असते ना, ते एक क्रांती काय एका दिवसात होत नसते, त्याची कोणीतरी सुरुवात करणं लागतं. कुणीच करायचं नाही म्हणून आपणही करायचं नाही असंही काही नाही. 9चं लग्न 8:30वर आलं, 8:30 7:30वर येईल. थोडं थोडं सुरुवात झाली ना. तर मी कोणत्या लग्नात गेलो तरी म्हणतात तरी प्रयत्न करतो बरं का आम्ही लवकर करायचा प्रयत्न, मी सुरुवात तर झाली ना, ही कधीच सुरुवात नव्हती.
सुरुवात झाली. बरं.
आणि माझा खर्च करण्यावर अजिबात आक्षेप नाही आहे. लग्नात तुम्ही किती खर्च करा, पण कर्ज काढून दिवाळी साजरी करू नका.
बरं.
म्हणजे मी केलं म्हणून कोणतरी दुसऱ्यांनी करायचं तसं काही करू नका, याच्यामध्ये स्पर्धा करू नका. हा तुम्ही व्यावसायिक आहात, उत्पन्नाचं माध्यम तुमचं चांगलं आहे, उत्पन्नाचा स्रोत चांगला आहे, तर तुम्ही निश्चितपणे तो खर्च करा, पण वेळेत करा. आता बघा, पुणे काही लांब नाही आपल्यापासून, पण पुणे शहरामध्ये कधीही कोणाच्या लग्नात सत्कार करला, किती मोठा व्यक्ती म्हणजे त्या येताना स्वागत झालं, उलट पुण्यात जाणारा लग्नात काय म्हणतो, जाऊन दे येताना मला पाहिलं तिथल्या कुटुंबाने, झालं माझं काम, तो पाठीमागून परत घरी जातो निघून.
बरोबर.
आता ह्या सवयी सुरू काय, पिंपरी चिंचवड धार्मिक इमोशनल आहे, भावनिकदृष्ट्या सक्षम होता, आम्ही काही निर्दयी नाही, त्यामुळे रूढी परंपरामध्ये थोडं आम्ही अडकलेलो आहोत. आणि आर्थिक संपन्नता डायरेक्ट आल्यामुळं, आणि त्याचं नाही म्हटलं तरी बापदादांनी खूप वाईट दिवस काढलेले असताना पोराचं लग्न चांगलं व्हावं, पोराला चांगली गाडी घ्यावी, हे चांगल्या भावनेतून घेतो, माझाला मस्ती आली म्हणून नाही, पण त्याचा विनियोग चांगल्या पद्धतीने व्हावा, ते संस्कार देण्यासाठी.
बरोबर. बरोबर.
आता माझ्या वडिलांना मी विचारलं होतं की कशाला तुम्ही एवढे लाड करताना आपण इतके पैसे देता, जाऊन तरी मला नाही मिळलं, तुला पण जास्त करता नाही आलं, यांना हे करू, अशी पण भावना असते. पण त्या मुलांना योग्य संस्कार दिले, चांगल्या पद्धतीने नियोजन दिलं तर निश्चित परिवर्तन होईल.
बैठकीमध्ये आजच्या असं काय ठरलं का की विभागीय बैठका घ्यायच्या, गाववाईज बैठका घ्यायच्या, असं काय काय ठरलं?
विभागीय बैठक आजच्या बैठकीत असं ठरलं, आजच्या बैठकीत हे ठरलं, कुटुंब, शिक्षण आणि व्यवसाय ह्या तीन गोष्टी प्रामुख्याने घेऊन जायचं, नंबर 1. नंबर 2, तरुणांची एक विंग तयार करायची, त्यांना व्यवसायासाठी मार्गदर्शन करायचं. नंबर 3, शिक्षण व्यवस्था. आत्ताच शिक्षणाचं समजा 3 वर्षापासूनच आम्ही लक्ष देणार, तर त्याची जी प्रक्रिया असते मोठं होण्याची, बौद्धिकदृष्ट्या सक्षम होण्याची, कारण का IQ जो असतो मुलाचा तो फक्त आणि फक्त 11 वयापर्यंत मेंदू 100% असतो.
बरं बरं.
त्याच्यानंतर त्याच्यावर ते रेषा सुरुवात करतात, कितीतरी लाख कोटीचे ते हे असतं, त्याचं 8 लाख कितीतरी कोटी त्याच्यात त्यांचं क्षमता असते. म्हणजे जर 11 वयापर्यंत मुलांनी ठरवलं आईवडिलांनी, तो किमान 15 भाषा शिकू शकतो. ज्ञानेश्वरी सारखं आहे की उदाहरण, दुसरं कशाला जगात सांगायचं हे फक्त, पण ते आई वडिलांनाच माहीत नाही तर तो तिसऱ्या वर्षापासून कशाला लक्ष देईल.
हो. संभाजी. बरोबर.
त्यामुळे हे सगळ्या गोष्टीचा आम्ही परिवर्तनासाठी प्रयत्न करणार आहे. सगळे आम्ही स्वतः करून दाखवलेली माणसं आहेत.
बरोबर.
म्हणजे बऱ्याच वेळा आपण स्वतः, आता मी म्हणतो मोबाईल कोणाला देऊ नका मुलांना, मी पाळलं ना, पण मी माझ्या मुलीला पहिलीपासून 12वीपर्यंत मोबाईल नाही दिला.
त्यावेळेस गरज होती पण नाही दिला. प्रश्न असा येतो की आईवडिलांनी काही ठिकाणी कठोर राहणं गरजेचं आहे. त्यामुळं तुमचं पण सहकार्य लागेल का? तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत काय करतोय, गर्दी किती झाली याच्याशी मला इंटरेस्ट मुळीच नाही, माझी अंमलबजावणी किती झाली याच्याशी इंटरेस्ट आहे मला. त्यामुळं नानांनी आम्ही सर्वांनी काय ठरवलं आहे, आपलं आपलं काम करत राहायचं. जे इथे जे कसे काय करतील ते शेवटी त्यांचं आहे. इथं काय आम्ही वर्गणी मागत नाही कोणाकडून.